नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का कपाशी पिकामध्ये सुरुवातीच्या काळात तणांचा बंदोबस्त करण्यासाठी तणनाशकाची फवारणी केली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अवश्य शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला तणनाशक फवारणीनंतर कपाशी पिकाची जी काही थांबलेली वाढ आहे तर ही वाढ लगेच त्या ठिकाणी चालू करण्यासाठी एक साधा सोपा उपाय सांगणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण बघतो की कपाशीमध्ये तणनाशकाची फवारणी केल्यानंतर कपाशी पिकाची जी काही वाढ आहे तर ही जवळपास दहा ते बारा दिवस त्या ठिकाणी पूर्णपणे थांबलेली असते. आता तणनाशक हे स्पेसिफिक तणांसाठी बनवलेले असल्यामुळे तण तर जळतं त्यामुळे, परंतु तणनाशकाचं मुख्य काम असतं ते म्हणजे वाढीस प्रतिबंध करणे. त्यामुळे कपाशी पिकाची तिथं वाढ थांबलेली आपल्याला पाहायला मिळते. पानं आखडली जातात शेतकरी मित्रांनो, कपाशीचा शेंडा फुटत नाही, त्यामध्ये फुटवे निघत नाही. त्यामुळे जवळपास दहा ते बारा दिवस पूर्णपणे आपल्या कपाशीची जी इथं वाढ त्या ठिकाणी थांबलेली असते. मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला कपाशी पिकाची जी काही वाढ आहे तर ती चालू करण्यासाठी, पिवळं झालेलं आपलं कपाशीचं पीक हिरवगार करण्यासाठी, फुटवे चांगले निघण्यासाठी त्यामध्ये लगेच तणनाशकाची फवारणी केल्यानंतर पाच ते सहा दिवसांनी आपल्याला एक साधी फवारणी करायची आहे आणि त्या फवारणीमध्ये आपल्याला नेमकी कोणते घटक घ्यायचे आहे आणि ते घटक काय काम करते आणि त्यानं कपाशी पिकाची जी काही थांबलेली वाढ आहे तर ती कशा पद्धतीनं त्या ठिकाणी लगेच चालू होते याची माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो लाईक करून तुमच्यासारख्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत तिथं शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का कपाशी पिकामध्ये हिटवीड मॅक्स, केवट अल्ट्रा, डोजो मॅक्स किंवा बाहेरचं जे काही घासा नावाचं तणनाशक आहे अशा तणनाशकाचा तण नियंत्रणासाठी फवारणी केली असेल कपाशीच्या पिकामध्ये तर तुम्हाला त्या ठिकाणी लगेच दिसेल की तुमच्या कपाशी पिकाची जी वाढ आहे तर ती पूर्णपणे त्या ठिकाणी थांबल्या जाते. म्हणजे इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पानं जी इतर अशा प्रकारे कोकडली जातात, पीक पिवळं पडतं शेतकरी मित्रांनो, झाडाचा शेंडा फुटत नाही आणि जे फुटवे असे निघायला पाहिजे सुरुवातीच्या काळात तर ते फुटवे निघत नाही. आणि ही जी काही वाढ आहे तर ही जवळपास फवारणी केल्याच्या नंतर दहा ते बारा दिवस पूर्णपणे तिथं थांबलेली असते. तुमचं तण तर नियंत्रणात येतं, परंतु या झाडाचा सुरुवातीच्या काळात जो विकास व्हायला पाहिजे तर तो होत नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला उत्पादनामध्ये तिथं म्हणजे घट झाल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळतं. मग शेतकरी मित्रांनो, जर ही वाढ, ही जी थांबलेली वाढ आहे तर ही सुरू करण्यासाठी झाडातील जो पिवळेपणा आहे तो घालण्यासाठी आपल्याला तणनाशकाची फवारणी केल्याच्या नंतर लगेच पाच ते सहा दिवसांनी कपाशीवर एक साधी फवारणी करायची आहे आणि या फवारणीमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक वगैरे किंवा विद्राव्य खताचा वापर करायचा नाही आहे. तर आपल्याला ग्रॅन्युअल युरिया आणि शेतकरी मित्रांनो ह्युमिक ॲसिड, लिक्विडमधलं ह्युमिक ॲसिड याचा एकत्रित कॉम्बिनेशन करून कपाशीच्या पिकावरती स्प्रे करायचा आहे. यामुळे शेतकरी मित्रांनो युरियामुळे तुमच्या पिकाची जी काही वाढ आहे तर ही वाढ होण्यासाठी तिथं मदत होते. म्हणजे हा एक सूक्ष्म आंतरप्रवाही असल्यामुळे झाडाचं जे काही पोषण तत्व घेण्याची क्षमता आहे तर ती सुधारते. ह्युमिक ॲसिड प्लस युरिया एकत्र मारल्यामुळे शेतकरी मित्रांनो युरियाची काम करण्याची पद्धत जी आहे म्हणजे कार्यक्षमता जी आहे तर ती दुप्पट होते. शिवाय ह्युमिक ॲसिडमुळे मुळे झाडाची मुळं त्या ठिकाणी वाढली जातात आणि जमिनीतील पोषण तत्वाचं शोषण करण्याची जी काही क्रिया आहे ह्युमिक ॲसिडमुळे ती झाडाची चांगल्या प्रकारे तिथं सुधारली जाते आणि त्यामुळे एकंदरीतच तुमच्या झाडाची जी काही थांबलेली वाढ आहे तर ती पुन्हा सुरू होण्यासाठी तिथं मदत होते. शेतकरी मित्रांनो झाडातील पिवळेपणा त्या ठिकाणी कमी होतो आणि थांबलेली वाढ लगेच तिथं सुरू होते. तर हा साधा उपाय आपल्याला कपाशी पिकामध्ये तणनाशकाची फवारणी केल्याच्या नंतर लगेच पाच सहा दिवसांनी तिथं करायचा आहे. खूप जास्त खर्चिक नाही आहे शेतकरी मित्रांनो, परंतु याच्यामुळे नक्कीच तुमच्या कपाशी पिकाची थांबलेली वाढ लगेच त्या ठिकाणी चालू होईल आणि जे काही होणारं नुकसान आहे तर ते काही प्रमाणामध्ये तिथं कमी करता येईल. फवारणीसाठी आपल्याला ग्रॅन्युअल युरिया जो आहे तर तो घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो वीस लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपल्याला जे काही ह्युमिक ॲसिड आहे तर ह्युमिक ॲसिडचं प्रमाण घ्यायचं आहे पन्नास एम एल. अशा पद्धतीनं तुम्हाला प्रमाण घेऊन याची फवारणी करायची आहे.